सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या एस एस सी परीक्षेमध्ये माननीय कैलासवासी वसंतराव आप्पासाहेब पाटील यांनी स्थापन केलेल्या उज्ज्वल परंपरा असलेल्या खेडेगावातील दुष्काळी भागातील मुलींनी शिक्षण घ्यावं, त्यांना आपल्याच गावी शिक्षण घेता यावं म्हणून या शाळेची स्थापना करण्यात आली होती. आज कुमारी जांभळे यांनी या शाळेचं नाव शिखरावर पोहोचवलं आहे. त्याबद्दल त्यांचे, त्यांच्या शिक्षकांचे आणि सर्व शिक्षक वर्गांचे, स्टाफचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा याच गावातील याच गावात शिक्षण घेतलेल्या आणि उद्योगपती झालेल्या सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी दिले आहेत. कुमारी उमा जांभळे यांनी वकील, डॉक्टर, इंजिनियर, मामलेदार, कलेक्टर होण्याचा प्रयत्न करावा. Nothing is impossible possible in the world. अशक्य अशी कोणतीही गोष्ट नाही, केल्यानं होत आहे. ती आधी केलीच पाहिजे. त्यासाठी कठोर परिश्रम पर्याय नाही. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. यापुढेही जाऊन भरघोस यश मिळवावे अशी महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. काही माहिती मदत लागल्यास योग्य वेळी संपर्क करावा. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. श्रीधर कन्या प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे नेत्रदीपक घवघवीत यश. प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी उमा रामचंद्र जांभळे हिने अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवत तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. प्रशालेचा निकाल शहाऐंशी पॉईंट एकोणपन्नास टक्के तर सेमी विभागाचा शंभर टक्के निकाल लागला आहे. म्हणून शाळेचे कुमारी उमा जांभळे यांचा अभिमान वाटतो. याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांच्या यशाबद्दल शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.